बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
ठाकरेंच्या युती सेनेच्या वतीनं कोल्हापुरातील जोया बागवान हिचा नुकताच सत्कार करण्यात आला. इस्रो या देशातील अत्युच्च संशोधन संस्थेत प्रशिक्षणार्थी म्हणून तिची निवड झाल्यामुळे कोल्हापूरच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. युती सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पुष्पगुच्छ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची छोटी मूर्ती भेट देऊन जोयाचा सन्मान केला. तिच्या या यशाबद्दल परिसरात अभिमान व्यक्त होत असून युती सेनेतर्फे महिलांनी पुढे यावं यासाठी प्रेरणादायी उदाहरण ठरावं असा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला.
जय महाराष्ट्र. मी युवा सेना युवती शहर चिटणीस शहर सचिव माधुरी जाधव. आज आमच्या युवती सेनेतर्फे जोया जमील बागवान हिचा सत्कार करण्यात आला आहे. महिलांनी आणि युवतींनी कसं पुढे गेले पाहिजे आणि कसं कुठल्याही क्षेत्रामध्ये स्ट्रगल केलं पाहिजे आणि पुढे जाण्यासाठी एक उत्तम उदाहरण आहे. आणि तिचं खरंच कौतुक आहे आज की आज एवढ्या संघर्षामधून त्यांच्या आई वडिलांनी सुद्धा तिला साथ दिली आणि ती आज पुढे पुढे जातीये आणि तिची इस्रोसाठी निवड झाली आहे प्रशिक्षणासाठी. म्हणजे ही आपल्या कोल्हापुरातून कौतुकाची गोष्ट आहे आणि महिलांसाठी आणि मुलींसाठी हे एक उत्तम उदाहरण आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये महिलांनी आणि मुलींनी हे संघर्ष करून पुढे गेलंच पाहिजे. कुठल्याही क्षेत्रामध्ये महिला आज मुली मागं नाही आहेत हे तिनं उत्तम दाखवून दिलेलं आहे.
यावेळी युवती सेनेच्या कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख अक्षया महाडिक पावले यांनी मुंबईवरून व्हिडिओ कॉलद्वारे जोयाचे कौतुक करून तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
माझं नाव जोया बागवान आहे आणि करंटली माझी इस्रोमध्ये इंटर्नशिपसाठी निवड झाली आहे आणि यासाठी शिवसेनेच्या युवा महिलांनी जे माझा आज सत्कार केला आहे आणि मला एवढं ॲप्रिशिएट केलं आहे त्याबद्दल खरंच त्यांचं मनपूर्वक धन्यवाद. Because efforts आम्ही लावतो, बट ॲप्रिशिएट करणारी एवढी जर पाठीमागून सॉलिड सपोर्ट असेल तर खरंच खूप छान वाटतंय.
या कार्यक्रमाप्रसंगी युवती सेनेच्या जिल्हा युवती अधिकारी कृष्णा जाधव, शहर चिटणीस माधुरी जाधव, शहर युवती अधिकारी प्रिया माने, उपशहर युवती अधिकारी सोनिया चव्हाण, सानिका दामुगडे, प्रज्ञा लोणारे, तृप्ती विभूते आदी उपस्थित होत्या.